योजना दूत या राज्य शासनाच्या योजनेवर केलेल्या ट्विटरवर विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी आता प्रतिक्रिया दिल्या. बघूयात अंबादास दानवे नेमकं काय म्हणाले.
योजना दूत नावाचं एक नवीन भूत सरकारने आणलेलं आहे. 300 कोटी रुपये त्याच्यावर खर्च करणार आहे, 50,000 दूत नेमणार आहे. हे कशासाठी? सरकारकडं माहिती प्रसारण खातं आहे, वेगवेगळ्या खात्याच्या प्रसिद्धीसाठी वेगवेगळा निधी ठेवलेला आहे. हा निधी सगळा असताना योजनांचा प्रसार करण्यासाठी दूत नेमणं म्हणजे त्यांना कार्यकर्ते मिळत नाही, घरी जायला भाडोत्री लोक यांना पाहिजे, लोकांच्या घरी मतं मागायला, लोक जनता यांच्या कार्यकर्त्याला विचारत नाही फुकट. आणि म्हणून अशा पद्धतीनं दूत आणण्याची वेळ या सरकारवर आलेली आहे. सरकारच्या निधीचा हा मला असं वाटतं अपव्यय आहे. निश्चित याला आम्ही विरोध करू. हे दूत मग इलेक्शनच्या काळात काय करणार आहे? आचारसंहितेमध्ये बसणार आहे का प्रचार करणार आहे का यांचा प्रचार करणार आहे? याद्या यांच्या कार्यालयातून ठरणार आहे का? आणि म्हणून ही योजना कार्यकर्ते नसणाऱ्यांनासाठी, ही योजना जनता ज्यांना लाताडते त्यांच्यासाठी आणण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. याला निश्चित आम्ही विरोध करू.